Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आणि सर्वांना माझ्याकडून हॅपी होळी. आणि ह्याच होळीच्या निमित्तानं मी सर्वांसाठी मस्त अशी थंडाईची रेसिपी आणलेली आहे. चवीला अगदी भन्नाट आणि खरोखर शरीराला गारवा देणारी अशी ही thandai असते. बघा, एकदम फेसाळलेली मस्त अशी ही thandai मी बनवलेली आहे आणि हीच कशी बनवायची मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आपण चार ग्लास thandai बनवणार आहोत. यासाठी इथं प्रमाण आहे बघा, दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत आणि प्लेन पिस्ता आहे दहा ते बारा. ठीक आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स कमी जास्त प्रमाणात चालू शकतात. परत इथं सात ते आठ मी वेलची घेतलेली आहे, एक चमचा बडीशेप घेतलेला आहे, परत एक चमचा गुलकंद घेतलेला आहे, खाऊची पानं पाच सहा कट करून घेतलेले आहेत आणि आठ ते दहा काळे मिरे घेतलेले आहेत. आपल्याला हे सगळं साहित्य अर्धा ग्लास पाणीमध्ये भिजत घालायचं आहे. भिजवल्यामुळे ड्रायफ्रूट्स मऊ पडतील आणि झालंच तर यातली जी उष्णता आहे तीही निघून जाईल. ठीक आहे, बघा मी पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चार तास झाकून हे बाजूला ठेवून देऊयात. बघा चार तास झालेले आहेत, तुम्ही पाहिजे तर रात्रभरही हे भिजत घालू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते. पिस्ता बघा अगदी मऊ पडलेला आहे आणि वेलची अशा फुगलेल्या आहेत. आता आपल्याला हे बारीक करायला अगदी सोपं जाणार आहे. तर बघा यासाठी आपल्याला इथं चार चमचे साखर घ्यायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी साखर आणि परत हे जे भिजवलेलं साहित्य होतं ते सगळं आपण घालून देऊयात. सुरुवातीला पाणी नाही घालायचं, सगळे जे आपण ड्रायफ्रूट्स आणि मसाले घेतलेले आहेत ते आधी बारीक करून घेऊयात. ठीक आहे, बघा मी सगळे ड्रायफ्रूट्स पाण्यातून काढलेले आहेत आणि थोडं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून मी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघा इथं मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, एकदम थंड असं हे दूध मी घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालून देऊयात. इथं मी पुरणाची जाळी घेतलेली आहे आणि आपण हे व्यवस्थित गाळून घेणार आहोत. खरं तर गाळायची गरज नाही आहे, अगदी बारीक झालेला आहे, पण बडीशेपचा थोडासा चोथा आहे तो आपल्याला दुधामध्ये जाऊ नये म्हणून आपण हे गाळून घेणार आहोत. व्यवस्थित चमच्याने हलवून आपण गाळून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी बारीक असं हे मिक्सरला वाटलं गेलेलं आहे. आता आपण ज्या पाण्यामध्ये ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले होते ते पाणीही याच्यावरती ओतून देऊयात.
बघा, फक्त जो बडीशेपचा चोथा आहे तोच वरती राहिलेला आहे, बाकी सगळं व्यवस्थित पुरण यंत्रातून हे गाळून निघालेलं आहे. बघा किती झटपट आपली thandai तयार झालेली आहे. आता व्यवस्थित एकदा सगळं मिक्स करून घेऊयात. ड्रायफ्रूट्समुळे व्यवस्थित ह्याला दाटसरपणा येतो आणि मस्त अशी फेसाळलेली thandai आपली तयार होते. बघा, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण thandai सर्व करूया. अशी ही मस्त thandai आपली रेडी आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. माझी thandaiची रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much आणि या होळीला ही thandai नक्की ट्राय करा. Bye bye.